नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सहावी, विषय इतिहास, धडा सातवा मौर्यकालीन भारत या पाठामध्ये सम्राट अशोकाचे कार्य याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मुलांना प्रश्न असा विचारला जातो की दारिक नावाचे चलन कोणत्या राजाने सुरू केले? तर दारिक नावाचे चलन दार्युश या राजाने सुरू केले. दार्युशने कोणते शहर स्थापन केले होते? तर दार्युशने पार्सिपोलिस हे शहर स्थापन केलेले होते. सिकंदराच्या सैन्याने त्याच्याविरुद्ध बंड का पुकारले असा देखील प्रश्न परीक्षेला विचारला जातो. तर आपणास असे म्हणता येईल की सिकंदराने जेव्हा भारतावर स्वारी केली तेव्हा तो सिंधू नदी ओलांडून तक्षशिलेस आला होता. काही स्थानिक राजांनी त्याच्याशी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात तो यशस्वी झाला. मात्र या सर्व स्वारीमध्ये तो 4-5 वर्षापासून घरापासून अलग झालेला होता आणि या स्वारीमध्ये त्याला जग जिंकायचे होते म्हणून त्यांनी अनेक देशांवर आक्रमण केलेले होते. 4-5 वर्षापासून त्याचे सैन्य त्याच्या घरापासून दुरावलेले होते. या कालावधीत त्याच्या सैन्याला खूप हालापेष्टा सहन कराव्या लागलेल्या होत्या आणि घरच्यांची भेट झालेली नव्हती, त्यामुळे त्याच्या सैन्यांना घरचे वेध लागलेले होते, म्हणून त्यांनी सिकंदराच्या विरुद्ध बंड पुकारलेले होते. सिकंदराच्या स्वारीचा कोणता परिणाम झाला होता? तर आपल्याला त्याचं असं म्हणता येईल की सिकंदराने जेव्हा भारतावर स्वारी केली तेव्हा भारत आणि पश्चिमेकडील जग यांच्यामध्ये व्यापार वाढलेला होता. सिकंदराबरोबर जे इतिहासकार आलेले होते त्यांनी त्यांच्या लेखनातून पश्चिमेकडील जगाला भारताचा परिचय करून दिला. ग्रीक मूर्तिकलेचा परिणाम भारतीय कलामूर्तीवर झाला आणि तेव्हापासून भारतामध्ये गांधार शैली ही जी आहे ती उदयास आलेली होती. त्यानंतर प्रश्न असा देखील विचारला जातो की ग्रीकांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण का होती? तर आपल्याला असं म्हणता येईल की ग्रीकांच्या जी नाणी त्यांनी तयार केलेली होती त्यावर जो राजा राज्य करीत होता त्या राजाचं चित्र आणि दुसऱ्या बाजूला ग्रीक देवतेचे चित्र असे आणि अशा स्वरूपाची त्यांनी नाणी पाडलेली होती. आणि जेव्हा ती भारतात आणली गेली तेव्हापासून भारतातल्या अनेक राजांनी अशा स्वरूपाची नाणी पाडलेली आपल्याला दिसून येतात. त्यानंतर प्रश्न असा विचारला जातो की भारतात सोन्याची नाणी पाडणारे कोणते राजे होते? तर भारतात सोन्याची नाणी पाडणारे कनिष्क किंवा कुशाण हे राजे होते असे आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर चंद्रगुप्ताच्या दरबारात कोण राहिलेला होता? तर मॅगेस्थेनिस हा सेल्युकस निकेटरचा राजदूत हा चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात राहिलेला होता. मॅगेस्थेनिसने कोणता ग्रंथ लिहिला? तर मॅगेस्थेनिसने इंडिका हा ग्रंथ लिहिला. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्याने सुदर्शन नावाचे धरण कोणत्या राज्यात बांधलेले आहे? तर आपल्याला असे म्हणता येईल की गुजरात राज्यातील जुनागड जवळ या ठिकाणी सुदर्शन नावाचे धरण बांधलेले आहे. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्याने कोणता धर्म स्वीकारला होता? तर चंद्रगुप्त मौर्याने जैन धर्म स्वीकारलेला होता. त्याचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला?
तर चंद्रगुप्ताचा मृत्यू हा श्रवणबेळगोळ या ठिकाणी झालेला होता. यानंतर आपण बिंदुसारचा मुलगा जो होता सम्राट अशोक याच्या कार्याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर मुलांना, चंद्रगुप्ताने जेव्हा राजपदाचा त्याग केला त्याचा मुलगा बिंदुसार हा मगधचा राजा या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. मुलांना, बिंदुसारच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा सम्राट अशोक इसवी सन पूर्व 273मध्ये सत्तेवर आला. मगधाचे सम्राटपद प्राप्त झाल्यानंतर त्याने कलिंगवर स्वारी केली. कलिंग राज्याचा प्रदेश आजच्या ओडिसा राज्यात आहे. सम्राट अशोकाने कलिंगवर या ठिकाणी विजय मिळवलेला होता. मुलांना, सम्राट अशोक राजा होण्यापूर्वी त्याची नेमणूक तक्षशिला आणि उज्जैनी येथे राज्यपाल म्हणून झालेली होती. तो राज्यपाल असताना त्याने तक्षशिला येथील बंड जे होते ते या ठिकाणी मोडून काढलेले आपल्याला दिसून येते. आता या ठिकाणी त्याने कलिंगवर कधीही स्वारी का केली नाही असा प्रश्न विचारला जातो. तर सम्राट अशोकाने कलिंगवर स्वारी का नाही केली, तर जेव्हा स्वारी झालेली होती तेव्हा तेथील अनेक सैन्य हे मृत्युमुखी पडलेले होते. बऱ्याचशा स्त्रिया विधवा झालेल्या होत्या आणि एक वृद्ध पालक जे होते तर त्यांचा एकुलता एक मुलगासुद्धा त्यामध्ये मारला गेलेला होता. त्यांनी फक्त सांगितलेलं होतं की आमचा मुलगा आम्हाला परत दे, आम्ही कुणाच्या जीवावर जगायचं. आणि मग त्याच्यापासून त्याचं दुःख त्या ठिकाणी झालं आणि त्यांनी जो रक्तपात झालेला होता कलिंगच्या युद्धामध्ये तो पुन्हा परत कधीही न करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि मग त्याच्या जीवनामध्ये कधीही युद्ध झालेलं आपल्याला दिसून येत नाही. अशा अशोकाचं साम्राज्य विस्तार वायव्येस अफगाणिस्तान, उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशपर्यंत तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत अशोकाचा साम्राज्य विस्तार हा पसरलेला आपल्याला दिसून येतो. आता बघा, आपण जो मगाशी मुद्दा घेतलेला होता की जे कलिंगचं युद्ध झालेलं होतं त्यामध्ये अनन्वित रक्तपात झालेला होता आणि त्यानंतर त्यांनी युद्ध कधीही न करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी ही तत्त्व स्वीकारलेले दिसतात की सत्य, अहिंसा, इतराप्रती दया आणि क्षमावृत्ती हे त्यांनी स्वीकारलेलं या ठिकाणी दिसून येतं. यामध्ये कलिंगचा युद्धाचा भाग जो आहे तो या ठिकाणी ऑफ व्हाईट रंगाने दाखवलेला आहे आणि जे युद्ध घडलेलं होतं ते या चित्रामध्ये असलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. तर हे गुण जे आहे त्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याने ठिकठिकाणी शिलालेख आणि स्तंभालेख कोरवलेले होते. हे लेख ब्राह्मी लिपीत आहेत. या लेखांमध्ये त्याने स्वतःचा उल्लेख देवन पियो पियोदसी असा केलेला आहे. राज्याभिषेक झाल्यानंतर 8 वर्षांनी त्यांनी कलिंगवर विजय मिळवला, पण तेथील विनाश पाहून त्याचे हृदय परिवर्तन झालेले आपल्याला दिसून येतात. मुलांना, यावर प्रश्न असा विचारला जातो की सम्राट अशोकाने जे शिलालेख कोरलेले आहेत किंवा स्तंभालेख कोरलेले आहे तर त्यातील लिपी कोणत्या भाषेत दिलेली आहे? तर आपल्याला त्याचं उत्तर काय सांगावं लागेल? ब्राह्मी लिपीत दिलेले आहे. त्यानंतर स्वतःचा उल्लेख त्यांनी काय म्हणून केलेला आहे किंवा सम्राट अशोकाने स्वतःचा उल्लेख कोणत्या कोणत्या पद्धतीने केलेलं आहे? तर देवान प्रिय प्रियदर्शी म्हणजे देवांचा प्रिय प्रियदर्शी असणारा सम्राट म्हणजे सम्राट अशोक होय असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. तर सम्राट अशोक जो होता तर त्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला कोरलेलं दिसतं. अशा या सम्राट अशोकाने कोणते कार्य केलं असेल बरं? तर आपल्याला असं म्हणता येईल की सम्राट अशोकाने दिल्ली टोपडा येथील एका लेखात वटवाघळे, माकडे, गेंडे इत्यादींची शिकार करू नये, जंगलात वनवे लावू नयेत असे सक्त निर्बंध लिहून ठेवलेले आहे. तर दिल्ली टोपडा येथील जो शिलालेख या ठिकाणी दिलेला आहे त्यामध्ये ही ब्राह्मी लिपी आपल्याला दिसून येते आणि या ब्राह्मी लिपीचा अर्थ काय होतो? तर वटवाघळे, माकडे, गेंडे यांची शिकार करू नयेत आणि जंगलामध्ये वनवा लावू नयेत म्हणजे जाळ पेटवू नये असं या ठिकाणी म्हटले जाते. तर असे निर्बंध त्यांनी अनेक ठिकाणी घातलेले आपल्याला दिसून येतात. मुलांना सम्राट अशोकाचा धर्मप्रसारात त्यांनी कोणतं कार्य केलं? तर मुलांना एक लक्षात ठेवायचं आहे की सम्राट अशोकाने स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता आणि बौद्ध धर्माची तिसरी परिषद पाटलीपुत्र म्हणजेच मगधाची राजधानी या ठिकाणी बोलवलेली होती. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेस पाठवलेले होते. आग्नेय आशिया आणि मध्य आशिया येथील देशांमध्ये ही त्याने धर्मप्रसारासाठी बौद्ध भिक्खू पाठवलेले होते. त्याने अनेक स्तूप आणि विहार जे होते ते त्यांनी बांधलेले आपल्याला दिसून येतात. तर अशा पद्धतीने त्यांनी धर्मप्रसाराचे कार्य हे गौतम बुद्धांच्या दृष्टीने या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याने जे स्तूप आणि विहार बांधलेले होते ते इथला सांची या ठिकाणचा स्तूप आणि स्तंभ जो आहे तो या चित्रामध्ये दाखवलेला आहे. मुलांनो, ह्यावरचं जे चार सिंह, त्यानंतर हत्ती, सिंह, अशोक चक्र या ठिकाणी दाखवलेले आहेत की जे आपल्या नोटांवर या ठिकाणी असलेले दिसून येतात. त्यानंतर त्यांनी कोणते लोक उपयोगी कामं केले? तर रस्ते जे होते ते अशा कच्च्या स्वरूपात होते, तर ते त्यांनी पक्के बांधले आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला या ठिकाणी झाडंही बांधलेली या ठिकाणी दिसून येतात. म्हणजे झाडं लावलेली होती आणि त्याची वाढ त्यांनी व्यवस्थितरित्या करण्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांना त्यांनी त्या पद्धतीचे आदेश हे दिलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे ही पण बघा, सम्राट अशोकाच्या काळामध्ये अशा स्वरूपाचे रस्ते आणि झाडं जी आहे ती दुतर्फी लावलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मुलांना लोकांना पाणी पुरवठ्याची सोय उपलब्ध करून देण्यासाठी त्याने अनेक विहिरी या ठिकाणी बांधलेल्या आपल्याला दिसून येतात. तर अशा विहिरी त्यांनी खोदल्या आणि त्या ठिकाणी लोकांना पाणी पुरवठ्याची सोय त्यांनी उपलब्ध करून दिलेली दिसून येते. त्याचप्रमाणे वेगवेगळे वेगवेगळ्या ठिकाणी धर्मशाळा बांधलेल्या होत्या की जेणेकरून त्या काळामध्ये घोड्यावर त्या ठिकाणी स्वारी केली जात होती किंवा स्वार होत होते. पण ज्या लोकांकडं घोडेच नाहीत अशांना पायी चालावे लागत होते. मग त्यांना राहण्यासाठी त्यांनी अशा स्वरूपाच्या धर्मशाळा ह्या बांधलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. त्याचप्रमाणे अनेक रस्ते हे बांधलेले आहेत. ह्या अलीकडच्या काळामधले रस्ते आहेत मुलांना, अशा स्वरूपाचे रस्ते, परंतु त्या काळामध्ये डांबर उपलब्ध नव्हते. तर अशा स्वरूपाचे म्हणजे रस्ते जे आहेत ते त्यांचे त्यापासून त्याची सुरक्षितता निर्माण होऊ शकेल अशा स्वरूपाचे रस्ते हे बांधलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मुलांना, थोडक्यात आपल्याला हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे की जो परीक्षेला येतो की सम्राट अशोकाने कोणती लोकोपयोगी कामे केली, हा प्रश्न 2 मार्कासाठी विचारला जातो. तर मुलांना आपल्याला त्याचं उत्तर असं लिहावं लागेल की सम्राट अशोकाने प्रजेच्या सुखसोयी निर्माण करण्यावर भर दिलेला होता. उदाहरणार्थ माणसांना आणि पशूंना मोफत औषध पाणी मिळावे अशी सोय केलेली होती. जसं की बघा, आत्ताच्या काळामध्ये आपल्याला उद्धव ठाकरे यांनी कोरोनाची साथ जेव्हा निर्माण झाली होती तेव्हा सरकारमार्फत त्या ठिकाणी कोरोना पेशंटला 1.5 लाख रुपये दिलेले होते. अशा स्वरूपाच्या सोयीसुविधा सम्राट अशोकाच्या काळामध्ये या ठिकाणी केल्या गेल्या. रस्ते बांधले, दोन्ही बाजूनी झाडं लावलेली दिसतात, धर्मशाळा बांधल्या आणि विहिरी खोदलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर मुलांना, यावर प्रश्न असा विचारला जातो की सम्राट अशोकाची लोकोपयोगी कामे सांगा, त्याचप्रमाणे सम्राट अशोकाचं साम्राज्य विस्तार सांगा किंवा कलिंगचे युद्धाने सम्राट अशोकावर त्याचा कोणता परिणाम झाला किंवा सम्राट अशोकाचे हृदय परिवर्तन कशा प्रकारे झाले, अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मुलांना, हा व्हिडिओ वारंवार पाहायचा आहे, लाईक करायचा आहे आणि जोपर्यंत पाठ समजत नाही तोपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, तो पूर्ण पाहायचा आहे. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा पाठ आहे. राहिलेला भाग जो आहे की सम्राट अशोकाच्या काळातील उद्योगधंदे कोणते होते याविषयीची माहिती आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. पाठ या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद.